काय असेल प्रेम? एक निस्वार्थ भावना. हो, समोरच्याकडून काहीही अपेक्षा न ठेवता जेव्हा तुम्ही एखाद्यावर प्रेम करता ना, ते असतं प्रेम. मग अपेक्षा ठेवायचं कुणाकडनं? जर खरं प्रेम असेल तर अपेक्षा न सांगता पूर्ण होतात. प्रेमात अटी नसतात, ओढ असते, समर्पण असतं. प्रेम जपता आलं पाहिजे आणि त्यापेक्षाही ते निभावता आलं पाहिजे. समोरच्यांना न सांगता सगळं समजून घेणे, कर्तव्य, जबाबदारी हे सगळं आपण आपसूक आनंदाने स्वीकारतो. आणि ह्याच ज्याला ओझं वाटतं ते मुळात प्रेमच नसतं. प्रेम ही अशी भावना आहे जी बरोबर व्यक्तीसोबत जुळली तर ती आपली ताकद बनते आणि चुकीच्या व्यक्तीसोबत जुळली तर दुर्बल बनवते. जगात सगळ्यात सुंदर गोष्ट काय असेल तर प्रेम. या एका भावनेवर सगळं जग चालतंय असं मी म्हटले. कसं? कुठलाही नातं आपण प्रेमामुळेच जोडतो आणि टिकवतो. मग ती माणसं असू देत, प्राणी असू देत किंवा एखादी निर्जीव वस्तू जी आपण फक्त तिच्यावर प्रेम असतं म्हणून जपून ठेवतो.